दोन दिवसीय लातूर ग्रंथोत्सवास सुरुवात. अनेक शाळकरी मुले ग्रंथदिंडीत सहभागी. राज्य शासनाचा उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय व लातूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं लातूर येथील कम्युनिटी हॉल येथे आजपासून 2 दिवसीय लातूर ग्रंथोत्सव सुरू होणार आहे. यानिमित्त लातूर जिल्हा क्रीडा संकुल येथून काढण्यात आलेल्या ग्रंथदिंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी पारंपरिक वेशभूषा केलेले विद्यार्थी, झांज पथक, लेझिम पथक यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. ढोल, ताशे, टाळ मृदंगाच्या गजरात ग्रंथपालखी घेऊन कम्युनिटी हॉल येथे आल्यानंतर या दिंडीचा समारोप करण्यात आला. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.